हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीनुसार शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या नियमांचे पालन करत महाराष्ट्र राज्याचे यशस्वी व लोकप्रिय मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व ठाणे लोकसभेचे लोकप्रिय संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ठाण्याचे माजी महापौर प्रेमसिंग राजपूत यांच्या प्रेरणेने शिवसेनेचे ठाणे शहरातील इतर मान्यवर पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार कार्यरत असलेले शिवसैनिक प्रीतम प्रेमसिंग राजपूत, सीमा प्रीतम राजपूत हे प्रभागात नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये नौपाडा विभागात दीपावली निमित्त फराळ बनवण्याचे साहित्य किटचं उद्घाटन संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी हेमंत पवार, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या किटचं अनावरण करण्यात आलं. तर नौपाडा विभागातील प्रत्येक घरोघरी जाऊन पाच हजार किटचं वाटप करण्यात येते. या किट वाटपाची सुरुवात चिखलवाडी भांजेवाडी येथून करण्यात आली असून वास्तू आनंद सोसायटी ही नागरिकांना या किटचं वाटप करण्यात आलंय. काल सायंकाळी नौपाडा येथील नागोबाची वाडी प्रशांत नगर येथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, ठाणे विधान ठाणे विधानसभा शहर समन्वयक प्रकाश पायरे, उपशहर प्रमुख राजू गजमल, शाखा प्रमुख वसंत कोंडभर, शाखा प्रमुख विजय मालुसरे यांच्या उपस्थितीमध्ये यावेळी ही दिवाळी भेट वाटप करण्यात आली. शिवसेनेचे नौपाडा विभागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या किटमध्ये दिवाळी फराळासाठी लागणारे साहित्य रवा, मैदा, तेल, पिठी साखर, बेसन पीठ, पातळ पोहे, तूप यांचा समावेश आहे. तर दिवाळीसाठी लागणाऱ्या पणत्या, उटणं, मोती साबण हे देखील सोबत देण्यात आलेलं आहे. नागरिकांच्या आनंदात आमचाही सहभाग असला पाहिजे म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी साहित्य संचचे वाटप केलं आहे, अशी माहिती शहर प्रमुख हेमंत पवार, समाजसेवक प्रीतम राजपूत यांनी दिली आहे.
शिवसेना नेहमीच गोरगरीब जनतेच्या मागे उभी असते आणि आमचे पदाधिकारी सर्वच या नौपाडा विभागातले प्रीतम राजपूत असेल, सीमा राजपूत असतील, यांच्या माध्यमातून दिवाळीचं एक गिफ्ट, एक भेटवस्तू या जवळजवळ पाच हजार लोकांच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी करतायत. मग आमचे प्रकाश पायरे आहेत, किरण नक्ती असतील, वसंत कोंडभर असेल, राजू गजमल असतील आणि सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, जेंट्स पदाधिकारी असतील, या नौपाडा विभागामध्ये नुसताच गप्पा मारायला आमचे कार्यकर्ते काम नाही करत किंवा शिवसेना नेहमीच रस्त्यावरती उठून जनतेच्या प्रश्नासाठी भांडत असते. तसेच ही दिवाळी गोड होण्यासाठी, ही लाडकी बहिणींची दिवाळी गोड होण्यासाठी लाडक्या भावाची ही दिवाळी गिफ्ट आहे. आणि शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, खासदार नरेश म्हस्केंच्या आदेशानुसार या आमच्या राजपूत फॅमिलीनी पूर्ण नौपाडा विभागामध्ये पाच हजार किटचं वाटप करण्यात आलेलं आहे.
शिवसेनेच्या धोरणानुसार व वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जी आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, याला अनुसरून आमचे महाराष्ट्राचे आदरणीय नेते व उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमचे शहर प्रमुख हेमंतजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही नौपाडा प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये दिवाळीचं फराळाचं किटचं वाटप ठेवलेलं आहे. ही संकल्पना अशी आहे आमची की घरोघरी जाऊन कमीत कमी पाच हजार किटचं आम्ही वाटप करणार आहोत. की आपण काही समाजात काम करत असताना आपण समाजाला काही देणं लागतो, या अनुषंगाने हा आपण कार्यक्रम घेत आहोत. आणि ही आमची संकल्पना आहे की घरोघरी जाऊन सगळ्यांना हे किट पोचलं पाहिजे. तर कालच आम्ही याचा शुभारंभ केलेला आहे नरेश म्हस्के साहेबांच्या हस्ते. आणि काल आम्ही चिखलवाडी, भांजेवाडी, आज सकाळी यश आनंद, आता आम्ही नागोबाचीवाडी, आता आम्ही प्रशांत नगर इथे या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पाच पुढच्या दोन दिवस पण याच पद्धतीने हा कार्यक्रम चालणार आहे.